नवकृष्णा व्हॅली स्कूल ज्युनियर कॉलेजचा विभागीय फुटबॉल स्पर्धेत विजयी ठसा. सातारा जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्यामार्फत सातारा येथील शिवाजी स्टेडियमवर विभागीय स्तरीय 19 वर्षाखालील शालेय फुटबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत कोल्हापूर विभागातील 5 जिल्ह्यामधून एकूण 10 संघांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेत नवकृष्णा व्हॅली स्कूल ज्युनियर कॉलेजच्या खेळाडूंनी अप्रतिम खेळ सादर करत तृतीय क्रमांक पटकावत आपला विजयी ठसा उमटवला. कठीण प्रतिस्पर्ध्यांशी झुंज देत खेळाडूंनी कौशल्य, एकजूट व संघभावनेच्या जोरावर उल्लेखनीय यश संपादन केले. या यशामध्ये संस्थेचे संस्थापक प्रवीणजी लुंकड, सूरज फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ संगीता पागनीस, डायरेक्टर प्रशांत चव्हाण, उपप्राचार्य विनायक जोशी, स्पोर्ट्स इन्चार्ज सुशांत सूर्यवंशी, क्रीडा शिक्षक तसेच प्रशिक्षक अशरफ शेख यांचे मोलाचे मार्गदर्शन व प्रोत्साहन लाभले. विजयी संघातील खेळाडू सिद्धांत पवार, अरमान तांबोळी, पृथ्वीराज पाटील, स्तवन होळकर, सुजल शिरोटे, प्रथमेश अर्जुन, श्रीशांत चव्हाण, ईशान मेनगुदगुले, रुद्रसिंग, अथर्व साबळे, विराज कांबळे व दर्शील साळुंके. या विजयामुळे नवकृष्ण व्हॅली स्कूलच्या खेळाडूंचे सर्वत्र कौतुक होत असून पुढील स्पर्धेत अधिक मोठे यश संपादन करण्याच्या शुभेच्छा व्यक्त होत आहेत.